नमस्कार मित्रांनो मित्रांनो कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल पाच शेळ्या आणि दोन पिल्लं पाठी. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खोत साहेबांच्या या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, पाच शेळ्या आणि दोन पिल्लं पाठी असे एकूण सात नग आहेत. पाच शेळ्यामधली ही एक पहिली शेळी पहा. उंची एकोणचाळीस प्लस, आठ दात फ्रेश, तीन महिने खात्रीशीर गाभण. टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर सूरजकडून गाभण आहे. क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. एकोणचाळीस प्लस उंची, आठ दात फ्रेश, तीन महिने खात्रीशीर गाभण. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा. हिची उंची आहे पस्तीस, आठ दात फ्रेश, दोन महिने गाभण. दोन महिने गाभण आहे ही. उंची पस्तीस, आठ दात फ्रेश. आणि हे दोन पिल्लं पहा, पाठी आहेत. दुधाळ वंशावळमधील चार महिन्याच्या या दोन पाठी. वजन वीस आणि चोवीस किलो, वीस आणि चोवीस किलो वजन. चार महिन्याच्या पाठी आहेत या दोन, पाहू शकता आपण. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आणि ही तिसरी शेळी पहा. दीड ते दोन महिने गाभण, उंची पस्तीस छत्तीस. ही तिसरी शेळी दीड ते दोन महिने गाभण, उंची पस्तीस छत्तीस, दाताला सहा आणि आठ दात, सहा आणि आठ दात पैकी ही एक चौथी, दीड ते दोन महिने गाभण आहे, उंची पस्तीस छत्तीस. पाहू शकता क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure, body length एकदम टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही पाचवी, दोन दातावर आहे, उंची चौतीस, दीड ते दोन महिने गाभण आहे ही पण. चौतीस उंची, दोन दात, दीड ते दोन महिने गाभण. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.